हाय, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सगळेजण? तर माझा आवाज बसलेला आहे आणि तुम्हाला मी सांगते की हा ब्लॉग कधीचा आहे. 10 फेब्रुवारी 2025 दिवशी, सॉरी, रात्रीचा आम्ही गेलो होतो सायकल आणण्यासाठी पिल्लूला. तो ब्लॉग आहे, तर नक्कीच बघा पूर्णपणे, आवडेल तुम्हाला. आणि पिल्लू पण मोठी झाल्यावरती हा ब्लॉग बघेल तर तिला पण खूप खुशी होईल. तर इथे बघा, आम्ही निघालोच होतो आणि मग नंतर पोहोचलो दुकानामध्ये त्या. आणि पिल्लूला आम्ही खूप साऱ्या गाड्यांवरती आणि सायकलवरती बसून पाहिलं की तिला कोणती छान वाटते आहे. तर ह्या छोट्या छोट्या गाड्या पण होत्या आणि मग त्याच्यावरती पण बसवून पाहिलं. ती बाई बोलत होती की ही तिच्यासाठी छान आहे. <laughs> बघा कशी करते आहे, आत्ता पण तशी करते आहे ती. आणि ती ती रडत होती, घाबरत होती सायकलला. नंतर नंतर तिला भारी वाटायला लागलं आणि ती अजून पण व्यवस्थित बसत नाही सायकलीवर, डायरेक्ट उभा राहते. तिची जी ट्रायसायकल आहे त्याच्यावरती, त्याला ट्रायसायकल बोलतात. आणि सगळ्या म्हणजे गाड्यांवरती बसून तिला पाहिलं आम्ही. ही पण सायकल छान होती, आवडलेली आम्हाला. पण तरी पण म्हटलं की तिला जास्त दिवस जाईल अशी सायकल घ्यावी, तर बाहेर पण तिला फिरता येईल, आम्हाला पण तिला घेऊन फिरायला येईल अशा टाईपची सायकल, ट्रायसायकल आम्हाला आवडली. नंतर पुढे बघा, आम्ही ही सायकल घेतली आणि नंतर आम्ही तिकडनंच तिला तसंच घेऊन आलो. पुढे गाडी लावलेली होती आमची, म्हणून म्हटलं तिला तसंच घेऊन जावं पुढे आम्ही. आणि घरी जाऊन पूजा वगैरे पण केली आहे आम्ही सायकलची. तर नक्कीच पहा पूर्ण ब्लॉग. तर इथे तुम्ही बघू शकताय, तिने ती तिच्या पप्पांना पहिल्यांदा पेढा चारला. <laughs> तिचा तिच्या पप्पावरती खूप म्हणजे खूप जास्त जीव आहे. नंतर मला चारला आणि खूप हुशार झाली आहे बघा पिल्लूला. खूप साऱ्या गोष्टी आता येतात. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.